ज्यांना सोनं खरेदी करता येत नाही त्यांना काय आपण खरेदी करू शकतो ते मी सांगणारच आहे. पण अक्षय तृतीयेचा दिवसभर हा शुभ मुहूर्त असतो. दिवसभर तुम्ही कोणत्याही या गोष्टी सांगितलेल्या खरेदी करू शकता. पण सगळ्यात जी शुभ वेळ आहे अक्षय तृतीयेची ती वेळ ही दुपारी दोन वाजून तेरा मिनिटांपर्यंत आहे सूर्योदयापासून. त्यामुळे तुम्हाला जर का सोनं खरेदी करायचं असेल तर तुम्ही दुपारी दोन वाजून तेरा मिनिटांच्या आधी सूर्योदयापासून कधीही खरेदी करू शकता. बघा, अक्षय तृतीयेच्या दिवशी सोनं जर का जमलं तुम्हाला घ्या, अगदी एक ग्रॅम का होईना सोनं घ्या. एक ग्रॅम जर का जमत नसेल तर एक सोन्याचं मनीसुद्धा तुम्ही सोनं म्हणून या दिवशी घेऊ शकता. अगदी एक मनी तुम्हाला सहाशे ते सातशे रुपयेपर्यंत मिळू शकतो. लहान मोठा आकाराप्रमाणे तुम्ही मनी हा घेऊ शकता. तर सोनं खरेदी केलं, बघा अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणतंही खरेदी केलेलं जी गोष्ट आहे ती अक्षय राहते. अक्षय म्हणजे अमर राहते, ती मोडण्याची वेळ येत नाही, ती आपल्याकडं कायमस्वरूपी राहते, जास्त वेळ राहते असं म्हटलं जातं. सोनं चांदी तर घ्या, पण ज्यांना सोनं खरेदी करणं शक्य नाही त्यांनी पितळी वस्तू नक्की घ्या. तांबा पितळेच्या वस्तू घेणं अक्षय तृतीयेला अत्यंत शुभ मानलं गेलंय. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे मातीचं मडकं, मटका, आपण त्याला माठ म्हणतो, हे अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही नक्की खरेदी करा, कारण मातीचं मटकंसुद्धा खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं गेलंय. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे तुम्ही केरसुनी झाडू, जिला आपण लक्ष्मीचं प्रतीक म्हणतो, ती सुद्धा तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी करू शकता. त्यानंतर आपण या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करतो, तर माता लक्ष्मीला पिवळी मोहरी आणि कवड्या, पिवळ्या रंगाच्या कवड्या ह्या प्रिय आहेत, तर त्यासुद्धा आपण घेऊ शकतो. त्यांची संध्याकाळच्या वेळेस पूजा करू शकतो. या दिवशी हा साडेतीन मुहूर्तातला मुहूर्त असल्यामुळे अत्यंत शुभ दिवस मानला जातो. त्यामुळं संध्याकाळी आपल्याला उंबऱ्यावर हळदीचं लेपन उंबरठ्यावर तुम्ही करू शकता. त्यामुळं अतिशय पॉझिटिव्ह एनर्जी या दिवशी आपल्या घरामध्ये येत असते. जे आपले सण असतात, जे मुहूर्त असतात, त्याचं त्या त्या दिवशीचं महत्त्व हे अत्यंत प्रमुख प्रमाणात असतं. त्या दिवशी त्याच्या ज्या लहरी असतात, जे देवत्व असतं ते पृथ्वीतलावर सूक्ष्म रूपाने अवतरित असतं. त्यामुळं त्या त्या दिवशी केलेल्या गोष्टींचे आपल्याला चांगलं फळ मिळतं. त्याचप्रमाणे बघा, तुम्ही मीठ या दिवशी खरेदी करू शकता. खडे मीठ तुम्ही या दिवशी तुम्ही आवर्जून घरामध्ये आणा. त्याच पद्धतीनं अगदी दहा रुपयाचे का होईना धनेसुद्धा तुम्ही या दिवशी आणू शकता. धनलक्ष्मी, अष्टलक्ष्मींपैकी धन आहे आपण लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातो. मीठ हे लक्ष्मीचं प्रतीक मानलेलं गेलेलं आहे. पिवळ्या कवड्या हे माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं गेलेलं आहे. पितळेला सुद्धा समृद्धीकारक मानलं गेले, त्यामुळे पितळ धातू सुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. मी म्हणते, जर का तुम्हाला जास्त सोनं खरेदी करणं जमत नसेल, तुमच्या आवाक्यात जेवढं आहे तितकं तुम्ही अगदी थोड्या प्रमाणात का होईना, कारण सोनं हे सोनं असतं. तुम्ही अगदी एक ग्रॅम घ्या, एक मणी घ्या, नाहीतर एक तोळा घ्या. सोनं आणण्याला घरात महत्त्व आहे. ते सोनं कधीही आपल्याला भविष्यात मोडण्याची वेळ येत नाही, असे आपले.